वाळवणाचे पदार्थ सुरू झाले की त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बटाट्याचा किस. उपवासाचे पदार्थ तर करतोच आपण, लांब सडक पांढरा शुभ्र बटाट्याचा किस सगळ्यांनाच आवडतो. आज मी तुम्हाला बटाट्याच्या किसची रेसिपी दाखवणार आहे. आता किस तळल्यानंतर उपवासाचा चिवडा म्हणजे बटाट्याचा चिवडा दाखवेलच, चालेल ना? चला, बाजारात गेल्यानंतर सगळ्यात अगोदर मोठे मोठे बटाटे उचलायचे आहे. नरम बटाटा घ्यायचा नाही, कारण नरम बटाटा जर तुम्ही बटाट्याच्या किसला वापरला तर किस खराब होणार, टिकणार नाही. आता हलक्या हाताने बटाट्याचे साल काढून घ्यायचे आहे वरच्यावर, जास्त काढायचे नाही, आई म्हणते किंवा नुकसान होतं ना, हलक्या हाताने साल काढायचे आहे. त्यानंतर एका मोठ्या टपमध्ये किंवा भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. थोडीशी तुरटी कुटून पावडर करून घ्यायची आहे. तुरटीमुळं आपला बटाट्याचा किस हा काळा पडत नाही. आता ही प्रोसेस मी रात्री करत आहे, म्हणजे रात्रभर मी बटाट्याचा किस पाण्यात ठेवणार आहे. तुरटीच्या पाण्यामध्ये एक एक बटाटा किसायला सुरुवात करायचा आहे. लांब हात घ्यायचा आहे किसणीवरती, असा जागीच वर मागं पुढं मागं पुढं करायचा नाही, त्याच्याने काय होतं किस हा छोटा होतो. पुढं नेला की उचलून हात परत मागं आणायचा आहे, त्यामुळं लांब किस तयार होतो आणि तीच किसणी असते. बहुतेकांना प्रश्न पडतो आमचा कसा लांब सडक होत नाही. नॉर्मली किसण्या असतात, फक्त हात जरा पुढं न्यायचा आहे, जागीच मागं पुढं करायचा नाही. आता छानपैकी बटाट्याचा किस तयार करायचा आहे. पाणी कमी पडलं तर गरजेनुसार आपण पाणी टाकणारच आहे. आता या पद्धतीने मी किस सगळा तयार करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता टब पूर्ण भरलेला आहे, म्हणजे अर्थात पाणी कमी पडलेलं आहे. तर एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी परत पाणी घेतलं, त्याच्यात थोडीशी तुरटी पुन्हा टाकली आणि या टपामध्ये टाकली. आता बटाट्याचा किस हाताने जरा दाबून द्यायचा आहे, म्हणजे पाण्यात बुडला पाहिजे. पाण्यात बुडेपर्यंत किस ठेवायचा आहे आणि रात्रभर झाकून ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता आपला बटाट्याचा किस किती पांढरा शुभ्र आणि छान दिसतोय, थोडा फुललेला आहे, कारण तुरटीमुळं त्याला टाईटपणा येतो. आणि आता हा चांगला वर खाली करून देते मी, जेणेकरून जी खाली असलेला बटाट्याचा किस आहे ना तो वरती येईल आणि वरचा खाली जाईल, असा हलवून द्यायचा आहे. आणि <clears throat> एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. थोडा थोडा किस घेऊन तो धुवायला घ्यायचा आहे. एकखटी एवढा शिजवला जाणार नाही, म्हणजे वाफवला जाणार नाही, तर एका भांड्यामध्ये थोडा थोडा काढून घ्यायचा आहे. आता तुरटीच्या पाण्यातून काढून 2-3 पाण्याने पुन्हा धुवायचा आहे. या ठिकाणी मी आता थोडासा काढून घेतलेला आहे. एका पातेल्यात अर्ध पातेलं पाणी घेतलं, चवीनुसार मीठ टाकलं आणि ते गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम होईपर्यंत इकडे जेवढा किस मी आता काढलेला होता तो 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे, जेणेकरून तुरटीचं सफेद पाणी आणि बटाट्याचं जे पाणी असतं ना सफेद रात्रभर टपात, ते संपूर्ण काढायचं आहे आपल्याला, म्हणजे ते पाणी नको आहे. तुरटीचं पाणी फक्त रात्रभर बटाट्याचा किस काळा पडू नये म्हणून वापरलं जातं. 2 पाण्याने बटाट्याचा किस चांगला स्वच्छ धुतला, पाण्याला उकळी आली की हळूहळू हा बटाट्याचा किस त्याच्यामध्ये टाकायचा आहे.
आता तुम्हाला अपेक्षित असलेला बटाट्याचा किस म्हणजे जर तुम्हाला तळताना बारीक हवा असेल तर त्याच्या दुप्पट किसताना किसायचा आहे, म्हणजे प्रमाणात किस तयार होतो. नाही तर काय होतं, आपण आपल्याला बारीक किस पाहिजे म्हणून किसतानाच बारीक करतो आणि तो वाळल्यानंतर अजून बारीक होतो. आता एकदा झाकण ठेवून वाफून घ्यायचं आहे. त्यानंतर परत 5 मिनटं झाकण ठेवायचं. परत वाफून घेतल्यानंतर चेक करून घ्यायचं आहे का आपला बटाट्याचा किस शिजला का नाही. एकदम जास्त शिजवायचा नाही, थोडा मीडियम, कारण वाफेमध्ये तो अजून शिजला जातो. आता या ठिकाणी मी दोनदा हलवून दिलेला आहे वर खाली आणि चेक केला तर आपला बटाट्याचा किस शिजलेला आहे. आता यामध्ये एका ताटामध्ये चाळणी घेईल मी, तुम्ही स्टीलची जर्मलची जी असेल ती घ्यायची. त्यामध्ये थोडा थोडा करून बटाट्याचा किस काढून घ्यायचा आहे, पाणी गाळून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये पुन्हा थोडंसं मीठ टाकून उरलेला आपला बटाट्याचा किस आपण याच पद्धतीने शिजून घ्यायचा आहे. आता प्लॅस्टिकच्या कागदावरती थोडासा किस टाकून घ्यायचा. अगोदर चमच्याच्या साहाय्याने थोडा मोकळा करायचा, हात टाकायचा नाही, गरम असतो, जरा काळजी घ्यायची. अगोदर चमच्याच्या साहाय्याने असा पसरून दिला तर त्यातली वाफ निघून जाते. वाफ निघाल्यानंतर तो थोडासा थंड होतो. थंड झाल्यानंतर हाताच्या साहाय्याने थोडा हात उंच करून टाकायचा, म्हणजे तो मोकळा मोकळा पडतो, एकमेकाला चिटकत नाही. या ठिकाणी चमच्याच्या साहाय्याने मी मोकळा केला, वाफ त्याच्यातली निघून गेली ना. आता हाताच्या साहाय्याने मोकळा मोकळा करून टाकते. जर तुमच्याकडे वेळ असेल ना दिवसभरात तुम्ही परत एकदा येऊन मोकळा केला ना तर तुमचा केस एकदम मोकळा सुटसुटीत होऊन जाईल. 2 दिवस चांगला उन्हात कडक वाळवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी थोडासा हलका पडतो, त्यावरती झाकण ठेवायचं आहे जेणेकरून तो उडणार नाही, कारण आता उन्हाळ्याचे दिवस आहे, थोडी हवा पण सुटती. या ठिकाणी तुम्ही बघू शकता दुसऱ्या दिवशी मी हाताने थोडासा तो मोकळा केलेला आहे, म्हणजे आपल्याला डब्यात भरायला तळताना सोयीस्कर होईल. 2 दिवस कडक उन्हामध्ये वाळला की आपला बटाट्याचा किस तयार. कसा बघा, या पद्धतीने किस तयार झालेला आहे. आता तो ना वाळल्यानंतर हाताने खूप बारीक करायचा नाही, कारण तळताना आपल्याला तो काढता आला पाहिजे कढईतून. तळून झाल्यानंतर हाताने आपण बारीक करू शकतो ना. आता मी तुम्हाला अगोदर तळून दाखवते, मग तुम्ही मला सांगायचं कसा झाला. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचे, जास्त गरम नाही करायचं कारण बटाटा पटकन जळतो. टाकला टाकला 1 सेकंदात 2 सेकंदात तो फुलला जातो. तुम्ही बघू शकता आपला बटाट्याचा किस छानपैकी फुलत आहे आणि भारी झालेला आहे. म्हणजे मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं का अपेक्षापेक्षा किसताना थोडा जाडच धरायचा. जर तुम्हाला असा हवा असेल ना तर किसताना थोडा अजून जाड धरायचा, वाळल्यानंतर तो बारीक होतो. तर या ठिकाणी आपला बटाट्याचा किस एकदम मस्त झालेला आहे, किस तळून झालेला आहे. आता तो बारीक करून दाखवते. बारीक केल्यानंतर आपल्याला चिवडा करायचा असतो उपवासाचा. आता लागोलाग बटाट्याचा किस मी तळलेला तर आहेच, तर चिवडा करून दाखवते. चिवड्यामध्ये तळलेले शेंगदाणे टाकायचे आहे, थोडंसं पिठी साखर टाकायची आहे आणि त्याच्यावरती चवीनुसार आवडीनुसार मीठ आणि लाल तिखट टाकायचं आहे. आता तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही हिरव्या मिरच्या पण वापरू शकता. बस, आपला बटाट्याचा किस आणि बटाट्याचा चिवडा उपवासाचा तयार आहे. तर आजच्या या दोन्ही रेसिपी कशा वाटल्या हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या रेसिपीसोबत. धन्यवाद.